नमस्कार सगळ्यांना. Golden era of Hindi film music 1950 ते 1975 या कालखंडातील गाण्यांच्या आपण आठवणी करत आहोत आणि ही गाणी सगळ्यांच्याच आवडती आहे, मनाच्या अगदी जवळची आहेत आणि आपल्या सगळ्या भावनाचं प्रतिबिंब आपल्या मते 50, 60 आणि 70च्या दशकातील या हिंदी फिल्म संगीतामध्ये, गाण्यामध्ये आहे. तर अशा या सुवर्ण कालखंडातील 1961 या वर्षातील काही लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी आपण करणार आहोत. तर सुरुवात करूया. पहिलं, संगीतकार आणि गायक किशोर कुमार, चित्रपटाचं नाव झुमरू आणि गीतकार होते मजरू सुलतानपुरी. कोई हमदम न रहा, कोई सहारा न रहा, हम किसी के न रहे, कोई हमारा न रहा, कोई हमदम न रहा, कोई सहारा न रहा. हे ऑल टाईम हिट गाण्यामध्ये किशोर कुमारचं गाणं सगळ्यांच्याच आवडतं आहे. आणि यानंतरचं गीत आहे, चित्रपटाचं नाव छाया, यातले कलाकार जोडी सुनील दत्त आणि आशा पारेख, गीतकार राजेंद्र कृष्ण, संगीतकार सलील चौधरी. आणि हे युगल गीत पडद्यावर सुनील दत्त, आशा पारेख यांच्यासाठी आवाज दिला आहे तलत महमूद आणि लता मंगेशकर. इतना न मुझसे तू प्यार बढ़ा के मैं एक बादल आवारा, कैसे किसी का सहारा बनूं के मैं खुद बेघर बेचारा, इतना न मुझसे तू प्यार बढ़ा. असं हे गोड युगल गीत. यानंतरचं चित्रपटाचं नाव आहे सारंगा. यामध्ये हिरो सुदेश कुमार होता आणि नायिका आपल्या मराठी अभिनेत्री जयश्री गडकर. सारंगाचे सगळेच गाणे हिट ठरले. संगीतकार सरदार मलिक, गीतकार पंडित भरत व्यास. तर सारंगातलं हे टायटल सॉन्ग मुकेशच्या आवाजामध्ये खूप लोकप्रिय झालं, आजही तेवढंच लोकप्रिय आहे. सारंगा तेरी याद में नैन हुए बेचैन, हो मधुर तुम्हारे मिलन बिना कटते नहीं दिन रैन, हो सारंगा तेरी याद में. मुकेशच्या आवाजात हे ऑल टाईम लोकप्रिय गाणं होतं शीर्षक. आणि यानंतर एक स्टंट पिक्चर लोकप्रिय झालेला, ज्याचं नाव होतं झबक. संगीतकार चित्रगुप्त, गीतकार मजरूह सुलतानपुरी आणि या युगल गीताचे गायक गायिका रफीसाहेब आणि लताजी. पडद्यावर महिपाल आणि श्यामा ही जोडी. हे युगलगीत आजही खूप लोकप्रिय आहे. त्याचे ओळी अशा आहेत. तेरी दुनिया से दूर चले हो के मजबूर, हमें याद रखना. तेरी दुनिया से दूर चले हो के मजबूर, हमें याद रखना. जाओ कहीं भी सनम, तुम्हें इतनी कसम, हमें याद रखना, हो तेरी दुनिया से दूर. आजही हे लोकप्रिय युगलगीत आहे. आणि यानंतरचा देवानंद आणि साधना, संगीतकार जयदेव आणि गीतकार साहिर लुधियानवी, या चित्रपटाचं नाव हम दोनो. या देवानंदचा डबल रोल होता. तर हे युगलगीत मोहम्मद रफी आणि आशा भोसले यांच्या आवाजातलं ऑल टाईम सुपरहिट युगलगीत. अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. म्हणजे या आत्तापर्यंतच्या गाण्यावरून तुम्हाला अंदाजा आला असेल की कसं सुवर्णयुग का म्हणतात, की एकापेक्षा एक सरस गीत आणि संगीताची मेजवानी रसिक श्रोत्यांना मिळायची. ते पिक्चर हे गाण्यावरच चाललेले आहेत. तर अशा हमदोनोमधलं हे गाणं त्या वर्षीच्या बिनाका गीतमाला या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं होतं. आणि पहिल्या क्रमांकाचं गायक रफी, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी, चित्रपट ससुराल, राजेंद्र कुमार आणि बी सरोजादेवी ही जोडी आणि पडद्यावर या गाण्यात हेच दोघे दिसतात. तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे, चश्मे बद्दूर मुखड़े को छुपा लो आंचल में, कहीं मेरी नजर ना लगे, चश्मे बद्दूर.
आणि यानंतरचा चित्रपट आहे दिलीप कुमारनी निर्मित केलेला, प्रोड्युसर सिटीजन फिल्म्स, गंगा जमुना. यामध्ये दिलीप कुमार आणि वैजयंतीमाला ही जोडी होती. गीतकार शकील बदायोनी आणि संगीतकार नौशाद साहेब. यातले लताजींची सगळी गाणी खूप गाजली, आजही आवडीने ऐकली जातात. त्यातलं हे एक दर्दभरे सोलो सॉन्ग आहे लताजींच्या आवाजातलं.
दो हंसों का जोड़ा बिछड़ गयो रे, गजब भयो राम जुलम भयो रे, गजब भयो राम जुलम भयो रे.
गंगा जमुनामधले सगळी गाणी ही लोकधुनीवर आधारित, लोकसंगीताचा जबरदस्त काय म्हणतात त्याला संगीत मेजवानी नौशाद साहेबांनी या गंगा जमुना सिनेमात दिली आपल्याला. म्हणून आजही गाणे हे आवीट गोडीचे सगळ्या रसिकांच्या लक्षामध्ये आहे. आणि आजच्या या पहिल्या भागातलं शेवटचं गीत, चित्रपटाचं नाव हमारी याद आएगी, ते शीर्षक गीत आहे मुबारक बेगम यांच्या आवाजातलं, संगीतकार स्नेहल भाटकर आणि गीतकार या चित्रपटाचे निर्मातेच केदार शर्मा.
कभी तन्हाइयों में यूं हमारी याद आएगी, अंधेरे छा रहे होंगे के बिजली खो जाएगी, कभी तन्हाइयों में यूं.
दुसऱ्या भागामध्ये आणखीन काही लोकप्रिय गाणे 1961मधले आपण आठवणार आहोत. तोपर्यंत चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, आपले अभिप्राय द्या, मित्रांनाही लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा. नमस्कार.